तिथं आहे ना त्या चौकात, शनी चौकात.
भाऊला माहिती की
आलो दवाखान्यात भाऊ बहिणींनो, वाढव झालं सकाळपासून. ते काय आमच्या ननंदबाई पण आल्यात, आत्या मामा पण आले. ह्यांची काय गरजच नव्हती पण यायची, तरी पण आले ती, निघाले ती आता घरात. ठीक आहे, घातलं खायला प्यायला तुमच्या दाजींला आणि बसलो आता, बसलोय आलो बाहेर.
जरा वर घेऊन
आज जर तरी फटाकलंय म्हणून बरं आहे जरा, हा नाही तर पावसाचं काय असं हिंडाय जमतं वय तेव्हा.
जात असते पावसात.
<laughs> या आपण हो का इकडं बसू निवांत.
तिकडे कुठे सडकाला बसता.
नाही इथं त्या त्या गाड्यात ठीक आहे का?
इकडं आहे ना इथं पटांगण गाळ. हम्म
हा, त्या गाळ्याच्या पलीकडे बसा. आम्ही चलतो मग, तुम्ही बसा.
हा बस
हा, लांब जायचं.
जावा.
किती किती वाजले गड्या आता?
काय माहिती किती वाजले.
दोन सव्वा दोन अडीच वाजत आले ते.
मग जा दमा दमा
हा, मग तीन वाजता ते पोरांची शाळा सुटतात.
लय तुम्हाला नको नको, तुम्ही नका. नाही नाही का आम्हाला काय, आम्ही गाडीवर. हो, मला थोडं गा ह्याच्यात बी काम दिली की मी त्याला पुन्हा पुढे इथे दिली की सेपरेट दिली.
ते संजय म्हणला पुढे ती सुनेची.
एक तांबू दे पुढे पुढे.
ऊन लागतंय बाहेर कसला उन्हाळ्यावानी.
आले कशाला पुन्हा पुढे
पुरीला तर फोनच नाही माझा आल्यापासून. कशा पुरी आज घरीच ठेवल्या त्या बरं का, पुरीला घरीच ठेवलंय आता. म्हणजे बरं आहे तर जरा तुमचं दाजी, म्हणजे बरं म्हणजे गोळ्या औषधाच्या पावर मुळ मुळ बरं होय.
कशाच बाई असं पार फुटलंय सगळं, असं लोंबत नव्हतोय काल, लय तुटलंय.
हा आता तरी काय तसंच आहे अवस्था. पण
त्याला ती गोळ्या औषधाच्या पावरने नाही तर चक्कर आली असती एखाद्याला.
हा ड्रेसिंग केलंय त्यांना. ते तिकडे कुठं निघाले?
बाकी
हे काय इथं दवाखान्यात, चांगल्या दवाखान्यात ऍडमिट केले बघा. योगी राजा पण निघाल्या तिकडून. ये इथं ताई, मी बरं थांबते इथं. योगी राजा पण निघाले ती.
अरे तुम्ही उन्हात का बसले? होय
हा त्यांना म्हणजे त्यांना म्हणलं होतं नका येऊ बरं का. काय होतं की पाऊस पाणी जर आलं तर आता तो राजू भाऊ यायचा, म्हणजे राजू यायचा लेकर लेकरू घेऊन, आणि मग पाऊस पाणी आला तर उगाच काय म्हणतात का नाही, पावसा पाण्याचं ही व्हायचं ना, लेकर बाळाला दुखणी वाहिनी, बायको त्याची गरोदर आहे.
थांबा थोड्या.
तर म्हणलं नका येऊ म्हणलं त्याला, म्हणलं नको लय असं हे करू, जर पाऊस पाणी जर आला तर म्हणलं नको लेकराचा हाल करू म्हणलं, कशाला मग येतो असं मी म्हणलं. तर त्यो रात्री मग म्हणला आणि मलाच येऊ दे ना, अशीच करना आणि तशीच करना. बरं बाबा म्हणलं तुझ्या मनाने यायचं तर ये म्हणलं. का भाऊ बहिणीनं आता इकडं पटांगणाला आले दवाखान्यापासून. ते कसं आहे दवाखान्यात पेशंट तिथं बसलंय आपलं, आली निवांत इकडे बसायला. तशी संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंतच थांबणार आहे मी इथं, मग घरी जाणार आहे. ती काय झालंय, काल जी गाडीने ऍक्सिडेंट केला ती गाडीला आहे ना, ज्या गाडीनं उडावलं त्या गाडीची केस नोंदवली ना, केस दिली. मग ती पाच वाजता गाडी गाडीचा नंबर दिल्यामुळं पाच वाजता बोलावली ती गाडी. मग पोलीस स्टेशनला जावं लागेल. तर तुमच्या दाजींचं तर काय होईल दोन तीन दिवस, आता काय माहित किती दिवस दवाखान्यात ठेवतात. सिटी स्कॅन पण केलं त्यांचं, स्कॅनिंग मध्ये चांगलं क्लिअर आलंय. देवाने भोलेनाथाने भरपूर मोठी काय म्हणतात का नाही, काळ आला होता पण वेळ आली नव्हती.
फोन करतो.
पण तेवढं काय वेळ काय काळ टाळला म्हणायचं. देव असला देव तारे त्याला कोण मारे, त्यातली म्हणच आहे एक. तर आमच्या ननंदबाई पण आल्या, ते वाढव झालं. मी तर सकाळीच आली या.
काय करते आता, सुख दुखाला यावं लागतं.
हा
कसलं लागलं बाई, वेळ गेला लागलं.
मग काय तर मी सकाळीच आली, सकाळीच. पण व्हिडिओ काय टाकला नाही मी, आल्यावर दवाखान्यात तुमच्या दाजीचा टाकला होता थोडा मी. पण आता म्हणलं चला, आता एका जणाचं एक अतुल गोसावी म्हणून एक सारखा कमेंट करतो या की तिला सारखं म्हणजे जिथं जाईल तिथं व्हिडिओ काढती. तर बाबा त्या तुला सांगायचंय मला, माझं कामच आहे र ही, कुठं जरी असली तरी मला व्हिडिओ काढावंच लागणार आहे तर, कारण की माझं काम आहे. मला इथूनच पैसे येतात हो, इथूनच.
काम आहे पोटाचं काम आणि जे आहे ते पोटासाठी करावंच लागतंय.
आता उद्या माझ्या नवऱ्याला इथं दवाखान्याचं बिल जर भरायचं म्हणलं ना तर मला ह्याचाच आधार आहे.
हा,
तू कशाला सांगतो, तू पैसे पाठवत असला तर राहून दे, मी नाही काढीत व्हिडिओ.
मग काय,
पाठव पैसे मग. अतुल गोसावी कोण आहे अतुल गोसावी, त्याला सांगायचंय मला, तू पाठव बाबा पैसे, मग मी नाही काढत व्हिडिओ दवाखान्यात.
पोटासाठी करावंच लागतंय काय नाही.
हा आता जी काम आहे काय म्हणतात का ना, एखादा माणूस गुजरी काढत असला तरी त्याला माणसा पुढे लाजून जमत नाही, होय का जमत?
मग काय,
ज्याचं त्याचं काम आहे जी ती तो त्याचं काम करणार, तर तू नको टेन्शन घेऊ घेण्या ना देण्याचं. आणि राहिली गोष्ट तर एक
असल्या माणसाला बघवत नसलं तर बघायचं नाही, कशाला दुसऱ्याला त्रास कशाला द्यायचा.
हा आवडत नसलं तर परत एक जणीची अजून कमेंट आहे, ती कोण आहे आता तिचं नाव मी वाचून दाखवेन परत, की लोकांना घेण्या देण्याचा शिव्या सराफ देते म्हणून तुझ्या बाबतीतच असं घडलं की जय जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. आता कसं आहे, टाइम आपला वाईट आहे त्याच्यामुळे तुला बोलणार नाही आता मी, पण तुला कळल कर्म म्हणजे.
तुझं काय, तुझं घरदार बुडवलं का काय पाय एखाद्या नदी बिदीत नेऊन होय ग?
हा हा काय माहिती तुला तुला
कोण आहे ती तेव्हा म्हणती जैसे कर्म, कर्माची भाषा कळते का? परिभाषा कर्म काय असतं ते, कर्माची नीती कळली पाहिजे.
हा हा आता विनाकारण
कर्माचा हा शब्द कर्म काय हे कळलं पाहिजे माणसाला, मग तिथून पुढं बोलायचं.
आणि कर्म ती कसं असतं माहितीये का, उपरवाले के घर देर है अंधेर नाही.
हा, कर्म शब्द असा आहे, त्याची कर्म भाषा कळली पाहिजे, कर्म परिभाषा कळली पाहिजे कर्म नावाची, तेव्हा त्याचं कळतं माणसाला.
दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या दुःखावर हा दुसऱ्याच्या दुःखावर हसणारा माणूस त्याला काय होतं, त्याची काय अवस्था होती ही बी समजल तुला. तर तुझं तू नको.
ही माणसं कशी दुःखातून सुखातून वर दुःखातून आल्यात, कष्टाने आल्यात, ती आमच्या जीवाला माहिती बाई.
हम्म
तुमच्यासारख्यांना आता चार दिवस चार महिने बघणाऱ्यांना काय माहिती इथं काय परिस्थिती होती आणि काय नाही होय.
हा तर ती म्हणते की जैसे ज्याचे कर्म तैसे काय फळ देतो ईश्वर. तर बाई तुला कळल तुझं, हं
अगं माझी बाऊन बाजई सोनं एकीकडे बा ती माणसं एकीकडे, लय कष्टात दिवस काढले त्यांनी.
तिला कळल ना कर्म काय असतं ते तुझ्यावर फिरलं ना मग कळल.
अन्न नव्हतं आम्हाला असं मिळत कधी टायमाला. अशा प- पडत्या पावसात घरादारातच्या पायलीभर ज्वारी आणली तर भिजून जायची. तुम्हाला काय माहिती काय दिवस काढले हे लोकांना.
आता
चार दिवस लोक बघतात आणि काहीतरी कमेंट करतात. आता जन्म चालला बाई, पन्नास पन्नास वर्ष वय झालं, तू काय चार महिन्यापूर्वी बघणार कोणाला?
हा ती करू द्यावं, पण मला काय म्हणायचं मला काय म्हणायचंय हसू द्या एखाद्या हसायचं आपलं काहीच म्हणणं नाही, पण पुढच्याच दुःख बघून पण माणूस एवढा आनंद घेऊ शकतो. ही ही
नाही नाही, ज्या लोकांना गरीब माणसाची डोळ्यात बघून नजर कळत नाही ती माणसं व्हिडिओ बघतातच कशाला? मी म्हणते
हा
गरीब परिस्थितीतून आलेलं त्याला आनंद पाहिजे का? तुम्ही जायता नेमकं मला काय कळतच नाही.
नाही नाही काय काय लोकांना वाटतं की बाबा आपल्यापेक्षा ह्यो माणूस पुढं निघालाय आपल्या समोरून, त्याच्यामुळं त्रास होतो त्या हा तर त्याच्यामुळं
निघू द्या ना, ज्याच्या ज्याच्या कर्म निकीनी जातय माणूस, काय कुणाचं इसकून घेऊन नाही जात. ते दैव फळाला आल्यावर माणूस जातं पुढं पुढं, त्याला वेळ नाही लागत.
अतुल गोसावीला बी सांगती की बाबा तू अतुल गोसावी, तुला जर लय टेन्शन येत असेल मी दवाखान्यात काढलेल्या व्हिडिओचं, तर तू काय कर, माझ्या अकाउंटवर लाखभर रुपये पाठवून दे, मी व्हिडिओ दवाखान्यात काढत नाही. म्हणजे माझ्या नवऱ्याचं ट्रीटमेंट पण मी योग्य पद्धतीने घेईन नाही तर बर का बाबा. आणि हा
त्रास द्यायला लोक आहेत ग, त्यांना काय सुख दुःख कळतंय का लोकांना काय?
लाखभर रुपये त्याचा ट्रीटमेंट घ्यायला
बाबा लेकरा बाळाचा बाप मरता मरता वाचला. आता त्यांचा धंदाच आहे, जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार राहावं लागतंय, सांगावं लागतंय, जशी परिस्थिती आहे त्याप्रमाणे वागावं लागतंय.
काढतोय आम्ही व्हिडिओ. जी आमच्या मला काय म्हणायचंय, आमच्या घरात भांडण असू द्या, तंडण असू द्या, आनंद असू द्या, आम्ही युट्यूबवर एक आपली फॅमिली म्हणून शेअर करतो.
हा
आता आमच्या जीवनात मी जी काय घडलं ते हा
हा फॅमिलीच आहे त्यांची घरासारखी, मग त्यांना सुख दुःख काय असेल ती सांगाय नको का त्यांच्या फॅमिलीला?
आणि राहिली गोष्ट तर हम्म फॅमिली म्हणजे फॅमिलीच आहे की युट्यूब फॅमिली तयार केलेली.
तुम्ही फॅमिलीच आहे त्यांच्यासाठी सगळे आहेत. हा मग सुख दुःख शेअर करायला नको का, जसं नातेवाईकांना सांगतो तसं.
पण त्यात आता कसं फॅमिली चार दोन कडू असतात तशी बाहेर बी आहेतच असत्यातच. तर काल नवरा माझा जी बाजारला गेला होता तो व्हिडिओ काढत काढत गेला होता, थोडा थोडा पॉइंट पॉइंट आपला काढत गेलता. मग त्याच्यात त्याच्याबरोबर जी त्याच्या व्हिडिओ काढ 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 आणि राहिली गोष्ट तर गाडी व्हिडिओ काढायची, तर तो गाडी व्हिडिओ काढत नाही, गाडी थांबवून व्हिडिओ काढतो.
हम्म तसं गाडीवर नाही करत काढत.
कसं आहे माहितीये का, एखाद्या मला काय म्हण म्हणायचंय, ज्याला जर जी काम आवडतंय ती त्याच्या पद्धतीनं तो करतोय काम, बाकीच्यांनी त्रास करून घ्यायची काही एक गरज नाही. आणि राहिली गोष्ट तर माझी दवाखान्यात व्हिडिओ काढायची, तर ती माझं रोजचं काम आहे आणि ती मी कुठं जरी गेली तरी करणारच आहे, ती काय सोडणार नाही मी. भलं दवाखान्यात असू द्या, भलं मी म्हणते कुठं पिकनिकला जाऊन द्या, भलं यात्रेत जाऊन द्या, भलं घरी असू द्या, कुठं भांडणं असू द्या, कुठं आनंदात असू द्या, जी माझं काम आहे ती मी करणारच आहे.
त्याच्यामुळं अतुल गोसावी आणि ती कोण आहे ना ती आता तिचं नाव मी वाचलं नाही, थोडंसं माझ्या डोक्यात विचार होतं नवऱ्याचं चालू, त्याच्यामुळं मी काय अतुल गोसाव्यांनी
त्या लोकांना प्रपंच नसतो का ग दुसऱ्या डवळा डवळ करायला?
नाही उलट चाल चालू संसार ढवळा ही करून काय म्हणतात आग लावून देते ती एखाद्याचा संसार.
अवघड आहे बाबा. अरे बाबा नीतिमत्ता चांगली ठेवा, माणुसकी ठेवा जरा जीवनात. काय नाही जीवनात एकदा यायचं आणि एकदा जायचंय.
हा एखाद्याचं चांगलं चाललेलं असलं ना, आता तुम्हाला सांगते
एखादा गरीब जर वर येत असलं तुम्हाला बघवत नाही का? परिस्थितीनुसार त्यांना सांगावं लागतं ना काय काय घडतं काय काय नाही. तुम्ही कशाला त्यांना तर असा त्रास देता कशा प्रकारे? नसलं बघवत तर बघू नका ना, गरीबांना का त्रास देताय? तिचा नवरा मरता मरता वाचला, काल काळ आलता पण वेळ नव्हती आली.
ना, पण भोलेनाथाने टाळली ना वेळ माझी, मी कोणाचं वाईट नाही केलं म्हणूनच टाळली ना.
हा तुम्ही त्रास देता असा घेण्या देण्याचं गरजच नाही ना.
कसे संकट सगळ्यावर येतात, पण त्यातून त्यातून आपली सुटका होणं ही लय मोठं आपलं पुण्य आहे.
मग मग काय,
काहीतरी संकट ही सगळ्यावर येत असतात.
पण बाकीची तुमच्यासारखीच बोलणारे किती प्रेमाने बोलतात, किती हळहळ व्यक्त करतात, किती तळतळ.
हं. हं?
तुम्ही काय बाबा माणसं आहेत का कोण आहेत तुम्ही?
मला काय म्हणायचंय, संकट मोठा राजा असला, महाराजा असला, साधू असला, संत असला, हा संकट ही सगळ्या येत्यात, पण त्या संकटातून बाहेर निघणं ही पुण्याचं काम आहे.
वेळ ही कुणाला टाळता येत नाही. हा, सगळ्यांना येते, प्रत्येकाला संकट आहे. हम्म हम्म संकट प्रत्येकाला येतं.
एवढं मोठ्या संकटातून आज माझा नवरा
जीवनशैली अशी आहे की संकट येत राहतात, त्याच्यातून वर निघायचं असतं.
मला मला काय म्हणायचंय, एवढं मोठं संकट येऊन एवढं माझ्या नवऱ्याचं तोंड आक फुटलेलं असून जर तो व्हिडिओ मध्ये बोलतोय म्हणजे किती मोठी शक्ती त्याला देवाने प्रदान केली होती. हा हा हा
त्रास द्यायची दिली, त्रास द्यायची तुम्हाला त्रास द्या, त्याला मजा वाटली का तोंड फुटलं त्याचं ते.
हा त्या बघणाऱ्याला वाटलं, ते म्हणत होता बरं बरं तसंच पाहिजे तसंच पाहिजे म्हणून मर एक तर म्हणला की एक
हा नाही त्याला. अरे तुला काय माहिती, देव माणूस आहे भाऊ माझा, देव माणूस माहिती का तुला?
हर्षला हर्षल काय म्हणतात,
त्या आत्म्याला माहिती, लहानपणापासून बघते कसा आहे तो.
हर्षल वाघमारे का काय एक हर्षल वाघमारे हर्षल वाघमारे का काय एक अकाउंट आहे, ते तर म्हणत होता की मराय पाहिजे होता.
तुला काय माहिती काय तो भोळा महादेव आहे, भोळा तो. का तुझ्या काय आता काय तोंडाला आलते?
त्याचे आहे ना बेमट्याला नेट पडतंय, त्याची लेकरं बाळ सांभाळायला तो यायचा होता.
हा ना,
हा त्याची लेकरं बाळ सांभाळायला तो यायचा होता.
नाही नाही तुझं काय घरदार बुडावलं का? तुझं त्या सावलीतलं घर उन्हात बांधलं त्यांनी वय रे? कोण आहे का तू?
काय माहिती आता कशी अहो लय तर तरची
हा मराय पाहिजे होता. तुझ्या कावळ्याच्या शापाने काय मरती का रे शेण्या परे? हा मराय पाहिजे तू, मर की आता पटकिनी, जाता जाता मर की कुठतरी.
बघा की. पण लोकाला कस काय एवढं वाईट माणूस चितू
लोकाला नाही बोलावं असं. एक बोट जगाला दाखवलं ना, चार बोट आपल्याकडे असते, ध्यानात ठेव.
हं मराय पाहिजे होता म्हणतोय जाग्यावरच.
हम्म हम्म सांगतोय, सांगाय बसल्याला
पण कसं असतं हो, तू त्याच्या मरणावर टपला तर तुझं भरती लवकर भरून येईल, असं नको व्हायला.
मग काय. आम्ही सगळीच गरीब माणसं बाबा, दिवस कसे काढल्यात आम्हाला माहित नाही.
हम्म हम्म
तुम्हाला आता तुम्ही बघताय, लोकांची नियत चांगली नाही, तुम्हाला बघवत नाही, पण तुझ्यासारखी चार लोकच वर आणते त्यांना, कळलं का?
हा
तुझ्यासारखी नियत ठेवून नाही, चांगली नीतिमत्ता ठेवून आणतात वर.
आता त्याच्यात बऱ्याच भावा बहिणींनी इतकी हळहळ व्यक्त केली ना, खरंच त्या भावा बहिणींचं मनापासून धन्यवाद. कारण कारण की त्यांना इतकं वाईट वाटलंय जीवाला की हा
हम्म पण असल्याचं काय, एक गावात असलं मग गाव करील ते राव करील काय?
ती आता त्यांचं कसं आहे माकडांचं एक गाव सुन तर गच भरलं पुन्हा. म्हणजे आता आमचं चॅनलवर तुला येऊन त्रास होत असेल तर तू चॅनल बदलू शकतोय.
ऑप्शन तुझ्याकडे युट्यूबने भरपूर दिलेले तर तेवढंच एवढं चॅनल नाही ना बाबा तुला, तू एखाद्याच्या मरणा मारणापर्यंत जर बोलत असशील.
हा ना दादा, वाईट वाटलं तुझ्या या बोलण्याचं बरं का.
हा हा
मराय पाहिजे. तुझं काय केलं रे, काय केलं त्यांनी?
त्याला लेकर त्याच्या लेकरा बाळांना त्रास होत होता.
बघू नको रे दादा, हात जोडते त्याची, त्यांची व्हिडिओ बघू नको. तुला बघ मारतो कशा लेकरा बाळाचा बाप परे नास किया, कायला मारतो रे सांगतो.
बघा की ती हा हर्षल वाघमारे म्हणून आहे, हर्षल वाघमारे.
बिल हर्षेल कसला कोणता आहे हर्षेल?
हा मग त्याच्यामुळेच माझे हे असल्या लोकांना मी शिव्या देत असते ना व्हिडिओ मध्ये.
हा ना लोक
ही असली नीच पातळीची लोक आहेत ना जी दुसऱ्याचं सुख दुःखात हा दुसऱ्याच्या दुःख, मला काय म्हणायचंय, सुखात तर जाऊन द्या, दुसऱ्याच्या सुखादुखात जी माणूस सामील होऊ शकत नाही ना, आणि जी लोक दुसऱ्याच्या दुःखाचा पण फायदा घ्यायला बघतात ना, अशा लोकांनाच मी बोलत असते.
नीट पाहते दुसऱ्याला मरणाच्यावर उठल्यात म्हणल्यावर राक्षस आहे ती, ती काय माणसं येत होय तवा? राक्षसांची नीती अशीच असते.
मी विनाकारण कुणालाही शिव्या श्राप देत नाही. मी जी मला आहे ना विनाकारण त्रास, आता माझ्या नवऱ्याला एक ती म्हणला की तुझं मराय पाहिजे होता जाग्यावर, आणि मला काय तरी वाटेलच ना, मग मी बोलन का त्याला राहीन तर त्याला हम हम्म
बघ आता दादा, तुझ्यानी नाही, तिचं कुंकू बळकट आहे म्हणून वाचला. तुझ्या तुझ्या वाचनी तुझ्या नासक्या तोंडाने नाही काय व्हायचं.
हा ते असंच आहे ना.
ते वार्ता करणारा दारा करता करता ते तू कोण बोलून कशाला मन दुसऱ्यांची मन दुखावतो?
हर्षल हर्षल वाघमारेला हर्षल वाघमाऱ्याला मला एवढंच सांगायचंय की तो तर लय मोठ्या संकटातून वाचला, ते बाहेर आला संकटातून, पण तुझी जर तुझं जर ती संकट आलं ना तर त्यात तुझं नको जी तू कमेंट केली असं व्हायला.
हा हा काय माहिती सांगतो. नामधारक आहे तो महादेवाचा भक्त, तू सांगाय बसलेला रे.
हा हम्म
नियत चांगली राहू दे म्हणा.
आणि अतुल गोसावीला बी सांगायचंय की बाबा तुला जर लय माझ्या व्हिडिओचं टेन्शन येत असेल ना नीच माणसा अतुल गोसावी, किंवा जर तुझी बायको असेल अतुल गोसावीची जर त्याच्या अकाउंटवर बायको असेल तर बाई तुला जर लय माया दया आपलं व्हिडिओचं माझ्या झळझळ लागत असेल तर नवऱ्याची आलेली पगार माझ्या अकाउंटवर पाठवून देत जा. आणि जर अतुल गोसावी तू जर माणूस बघत असेल तर मुडदिया ताटिया तुझा आहे ना जी महिन्याचा पगार असेल ना ती माझ्या अकाउंटवर सोडून देत जा, मी व्हिडिओ नाही काढत कुठं दवाखान्यात रस्त्याला तुला जर त्रास होता जर.
आता ह्या ताटीवाल्याला काय झालंय पण किरड्याला काय झालं याला?
हा लय त्रास झाला त्याला. संकट दुसऱ्याच्या संकटावर हसणारा माणूस हो माणूस नाही हो दैत्य दैत्य माकाड तोंड्या दैत्य.
हा दुसऱ्याच्या माणसाला मारतो अरे, हा दुसऱ्याला माणसाला मारतो. तुझी मरू दे की पटा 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 मरू दे की.
हा
लोकाला काय नीट दाखवतो मेला असता का? तुझ्या नीतिमत्ताने नाही ते वरचा परमेश्वर ते मारणारा तारणारा, तू कोण नाही, त्यांनी तारलं त्याला.
आणि देवाने त्याला शक्ती सुद्धा दिली एवढ्या मोठं संकट सहन करण्याची. आज एवढं टाका असताना सुद्धा तो माणसाला बोलतोय, म्हणजे ह्याच्यातूनच बघ की देवाची शक्ती किती आहे त्याच्यात. हा महादेवाने तुझ्यासारख्या माकडाने आमच्या आमच्यावर हम्म अतुल गोसावी परत हर्षल वाघमारे, परत अजून ती कोण आहे ती बाई, बाई का बाई ती मला म्हणलेली कर्म जैसे फळ देतो ईश्वर.
अगं ते नामधारक आहे माळकरी दादा, माळकरी नीत चांगली ठेवायची, नामधारक आहे तो. तुझं काय असलं दैत्याचं बोलणं दैत्या.
तर तिला सांगायचंय तुमच्यासारख्या माकडांच्या वाईट चितण्याने कुणाचं वाईट होणार नाही. देवाने दिलेली शक्ती असती प्रत्येकाला. पण कसं आहे तुझं विचार तुमचं जरा गहाण येतं आणि तुमच्या बाबतीतलं जर असं संकट आलं तर त्यातून तुम्हाला देवाने वाचवावं हीच आम्ही विनंती करीन श्रावण महिन्यात मी तर.
जगात असं असतं, दुसऱ्याचं चांगला असावा त्याच्या पाठीमागं आपला असावा.
हा
नीतिमत्ता स्वच्छ ठेवायला मनातलं जे आतला मळ आहे ना तो अगोदर धुवून काढावा लागतो दादा.
हा वरून ते वाट त्याला वाटत असेल मी वरून लय टापटीप आहे आणि वरून लय टापटीप आहे, मग मी आतून पण तेवढाच निर्मळ आहे का?
हा, वरचा रंग नाही दाखवावा लागत, आतला रंग चांगला पाहिजे शुद्ध.
अरे तू जेवढा वरून टापटीप आहे ना तेवढा आतून सडलाय तू आंब्यासारखा, केळासारखा, असा गंध झालाय म्हण तुझं गंध. तू गंगेत हा तर आहे ना कांद्यासारखा तर सडलायच, पण गंगेत जाऊन सुद्धा आहे ना तुझा ते निर्मळपणा येणार नाही.
तसं नाही कांदा सडल्यासारखा कांद्यासारखा म्हण.
तू वरण स्वच्छ होऊन येशील.
त्याला काय त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
हा तर चला भाऊ बहिणीनो, एवढंच बोलायचं होतं मला, त्याच्यासाठी मी आहे ना दवाखान्यातून बाहेर साईडला आली आहे. तर अतुल गोसावीला पण अजून पण माझं एक सांगणं आहे, तुला जर लई जळजळ माझ्या व्हिडिओची लागत असेल तर तू माझ्या अकाउंटवर पैसे पाठव महिन्याला लाखभर रुपये, कळलं का? बरं का अतुल गोसावी, तुला माझ्या व्हिडिओचं टेन्शन घेतो, आता माझ्या दवाखान्यातल्या व्हिडिओचं पण तुला टेन्शन घेतलं तर तुला सांग नाही, माझं माझं काम आहे रोजचं, मी माझं काम सोडू शकत नाही. भलं दवाखान्यात असू दे नाही तर भलं कोणच्या पिकनिकला जाऊ दे नाही तर एखाद्या काय म्हणतात मोठ्या फाईव्ह स्टार मध्ये जाऊन दे, मी तिथं व्हिडिओ काढणारच आहे. तर तू सांगू नको मला व्हिडिओ काढायचं नाही काढायचं. आणि माझ्या नवऱ्याला चितणाऱ्या दोन चार बा आहेत ना त्या, त्यांना बी सांगायचंय की बायांनो तुमच्या येणारं संकट ही देवाने टाळलं असं काहीतरी करा. माझं तर देवाने टाळलं संकट माझ्या भोलेनाथांनी.
एक जणीचं काल कसं झालं हा,
हा हा ती काय मग मा जि जिचा दात जि जिच्या काय म्हणत्या डोळ्यात खुपत होतं ना तिला आज लगेच देवाने दवाखान्यात ऍडमिट करायला म्हणजे ही केली. तसंच असतं.
त्याला काल तसं झालं, शिवाय दिली काल लगेच हिला नादी लागू नका.
हम्म तर चला भाऊ बहिणीनो, काढलाय मी व्हिडिओ बर का.
हा.
चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.